इथे मी उपवासासाठी, नवरात्रीच्या उपवासासाठी खास काकडीचे शिंगाड्याच्या पिठापासून घावणे करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, सुंदर कलर आलेला आहे, सुंदर जाळी आलेली आहे. भरपूर टिप्स दिलेले आहेत की घावणांना जाळी कशी आली पाहिजे. तर हे शिंगाड्याच्या पिठाचे काकडीचे घावणे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण परत एक उपवासाचा पदार्थ करणार आहोत जो की अतिशय रुचकर आहे, त्याच्यानंतर अतिशय पौष्टिक देखील आहे. कुठेही जास्ती साबुदाण्याचा वापर केलेला नाही आहे किंवा खूप दाण्याच्या कुटाचा वापर आपण केलेला नाही आहे. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे, कोणीही सहज करू शकेल असा हा पदार्थ आहे. तर ह्या उपवासाला किंवा ह्या नवरात्रीच्या उपवासासाठी ही रेसिपी जरूर करून बघा. तर आज आपण करणार आहोत काकडीचे घावणे. तर काकडीचे घावणे करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी 1 वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी शिंगाड्याच्या पिठासाठी एक छोटीशी काकडी मी बारीक अशी खिसून घेतलेली आहे. त्याचं पाणी वगैरे काहीही काढलेलं नाही आहे, तसंच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर एक छोटी काकडी खिसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक छोटा चमचा दही घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे दाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, साखर आणि आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर घाला, जर खात नसताल तर नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बोल घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी हे शिंगाड्याचं पीठ घालून घ्यायचं. आता त्यामध्येच ही जी आपण काकडी खिसून घेतलेली आहे ही घालायची. काकडीचं पाणी अजिबात फेकून देण्याची गरज नाहीये आणि आधी चव घेऊन बघा काकडीची. जर काकडी कडू असेल तर ती घ्यायची नाही, व्यवस्थित असेल चवीला तीच काकडी घ्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा दही घालायचा आहे. दही घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ह्यानी चव खूप छान येते म्हणून मी घालतीये. त्यानंतर 2 ते 3 बारीक हिरव्या मिरच्या घालतीये, बारीक चिरून घेतलेल्या. त्यानंतर साधारण 2 चमचे दाण्याचा कूट घालतीये. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर थोडीशी साखर घालते.
हे आधी सुरुवातीला सगळं मिक्स करून घेऊयात आपण छानपैकी या पिठासोबत. तुम्ही शिंगाड्याचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर ह्याच्यामध्ये वरईचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा तुम्ही राजगिऱ्याचं पीठ जरी वापरलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आता हे मिक्स करून घेऊया सुरुवातीला. आता ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालते आणि ह्याचं एक सरसरीत आपण बॅटर तयार करून घेऊयात, जे की घावनांसाठी आपण नेहमी करतो ना, अगदी तसंच. तर हे बघा, इथे मी छानपैकी सरसरीत ह्याचा एक बॅटर तयार करून घेतलेला आहे. तर सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, मिक्स करून घ्यायचे. पहा काय सुंदर दिसते आणि काकडीचा इतका सुंदर सुगंध येतो ना या घावनांना, अतिशय रुचकर लागतात हे घावणं खाण्यासाठी. आता हे झाकून ठेवून आपण साधारण एक 10 मिनिटे हे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. आता इथे मी 10 मिनिटं हे पीठ छानपैकी रेस्ट करून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण ह्याचे घावणं करायला सुरुवात करूयात. हे बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तर आता सुरुवातीला इथे छोटा एक नॉनस्टिक पॅन मी गरम व्हायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक साधारण छोटा चमचा आपण तूप ब्रश करून घेऊयात खालती, म्हणजे ते सगळीकडून छान घावण भाजल्या जातं. तुम्ही तेल खात असाल, तेल घातलं शेंगदाण्याचं तेल तरीसुद्धा काही हरकत नाही. आता घावण सोडून घेऊयात. आधी घावण सोडताना साईडने सोडायचं आणि मग मध्यभागी. छोटं छोटं घावणं करते मी, खूप मोठे नाही करत आहे. आता हे छानपैकी आपण एका साईडने भाजून घेऊयात. थोडंसं साईडने तूप सोडते म्हणजे ते छान भाजलं जाईल. तर एक साईड सुरुवातीला शेकून घेऊयात आपण. तर हे घावण एका साईडने मी छान भाजून घेतले. आता हे पलटवून घेऊयात आपण, कडा सोडवून घेऊया त्याच्या. आहा, क्या बात आहे, काय सुरेख कलर आलाय, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय रुचकर लागतात हे घावणं खाण्यासाठी. आता दुसरी साईड सुद्धा छानपैकी आपण भाजून घेऊयात. त्याच्यासाठी सुद्धा थोडंसं तूप सोडून घेते.
एक साधारण 2 ते 3 मिनिटं एक साईड एक बाजू शेकण्यासाठी लागतात. तर दुसरी साईड पण छान शेकून घेऊयात आपण. आता दुसरी साईड सुद्धा मी छानपैकी शेकून घेतलेली आहे. हे बघा, काय क्या बात आहे, जबरदस्त, काय सुरेख दिसतंय हे घावण, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे घावण एकदम एका प्लेटवर न काढता एका आपण जाळीवरती काढून घेऊयात, कारण मग त्याला खालून पण वाफ लागते, साईडनी पण वाफ लागते, म्हणजे जेणेकरून हे घावण सॉगी होत नाही. आता हे घावण आपण एका जाळीवरती काढून घेऊयात. जबरदस्त. आणि आता परत अजून एक करून दाखवते कसं केलं. खालती सुरुवातीला तूप ब्रश करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून घावण छान भाजल्या जातं. आणि हे घावणाचं बॅटर घालून घ्यायचं. आधी साईडने सोडायचं आणि मग नंतर मध्यभागी, कारण मध्यभागी तव्याची किंवा पॅनची हीट जास्ती असते, त्यामुळे आधी साईडने सोडायचं आणि मग मध्यभागी सोडायचं. आता परत थोडंसं साईडने तूप सोडून घेऊयात आपण, म्हणजे त्याच्या कडा पटकन सुटून येतात. आणि झाकण ठेवून हे छानपैकी आपण एक साईड शिजवून घेऊयात, नंतर मग दुसरी साईड शेकून घेऊयात. हे बघा, एक साईड मी छान शेकून घेतली, काय सुरेख कलर आला ह्याचा सुद्धा बघू शकाल तुम्ही. तर आता दुसरी साईड सुद्धा थोडंसं तूप घालते परत साईडने आणि दुसरी बाजू सुद्धा आपण छानपैकी शेकून घेऊयात. तर अशाच पद्धतीने सर्व घावणं मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने दुसरी पण साईड मी छानपैकी शेकून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर कलर आलेला आहे. आता हे सुद्धा घावण आपण एका पद्धतीच्या जाळीवरती काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे घावणं सगळे करून घेत आहे. तर इथे मी उपवासाचे हे घावणं करून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे, किती सुंदर जाळी पडलेली आहे, अतिशय रुचकर लागतात खाण्यासाठी. थोडा ह्या घावनांचा कलर हा डार्कच होतो, कारण शिंगाड्याचं पीठ घातलेलं आहे आपण. तुम्ही शिंगाड्याचं पीठ नसेल घालायचं तर राजगिऱ्याचं पीठ घातलं तरी सुद्धा चालू शकतं, किंवा वरईचं पीठ घातलं तरी सुद्धा चालू शकतं. अतिशय रुचकर लागतात खाण्यासाठी. आणि घावणं एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण घावणं करतो ना तेव्हा तवा किंवा पॅन जो असेल ना तो आपला एकदम हाय हीटवर किंवा एकदम गरम हवा आणि मगच घावणं सोडायचे, तरच घावणांना छान जाळी येते, नाहीतर मग घावणांना जाळी चांगली येत नाही. म्हणून गॅस हा हाय हीटवर आधी करून घ्यायचा आणि पॅन किंवा तवा छान गरम करून मगच घावणं सोडायला घ्यायचे.
तर अशा पद्धतीने इथे मी शिंगाड्याच्या पिठाचे काकडीचे घावणे करून घेतलेले आहेत. तर आजची ही रेसिपी, उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या नवरात्रीसाठी उपवासासाठी ही रेसिपी जरूर करून बघा. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.